हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर तुम्हाला मी दिसते आहे, माझ्या मागे सगळे दिसते तुम्हाला, पडदे बिडदे आहेत. मी आले D Mart ला, कारण मकर संक्रांतीसाठी काय आहे वाहनं आणि मला लाडू पण घ्यायचे आहेत. घरी लाडू बनवू शकते पण स्वीट जास्त कोण खात नाही, सो त्यामुळे रेडीमेड लाडू आणून काम उरकायचं आहे असं आहे. तर बघूया, शॉपिंग करते काय काय भेटतंय. शॉपिंग तर जास्त काही नाही, मला बदाम घ्यायचे आहेत सॉल्टेड आणि लाडू, आणि मकर संक्रांतीचं काय आहे वाहनं ते बघेन. आणि तुम्हीही बघायला या मैत्रिणींनो, मी तुम्हाला दाखवेनच, व्हिडिओ लवकर येईलच. तर तुम्ही या D Mart ला आणि घेऊन जा, कारण संक्रांतीला खूप कमी दिवस राहिले आहेत. सो असं आहे. तर चला माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. तर गाईज, आजचा मी व्हॉइस ओव्हर देते कारण काय माहिती कधी नसतं D Mart ला गाणी लागलेली असतात, पण आज D Mart ला साईडला बॅक साईडला म्युझिक सकाळ सकाळ चालू होती. सो त्यामुळे मला खूप मोठ्या मोठ्याने ओरडून ओरडून तुमच्याशी बोलायला लागलं असतं. सो आणि आजूबाजूला खूप माणसं होती आणि त्यामुळे बोलतील अरे काय ही वेडी आहे नुसतीच हे करते. तर पहिलेच मला लाडूचं सेक्शनला असे दिसलेले होते लाडू, तर मी लाडू घेतले. तुम्हाला वाटत असेल मी ही लाडू घरी का नाही करत, तर मी लाडवाची रेसिपी न करता मी तुम्हाला तिळाची सॉफ्ट अशी चिक्की असते किंवा वेगळं काहीतरी तुम्हाला रेसिपी आणून दाखवेनच. पण लाडू हे सगळेच करतात, पण आणि मलाही आमच्या घरी लाडू एवढं असं म्हणजे डाईट, माझं डाईट आहे, माझ्या नवऱ्याचं डाईट आहे, सो त्यामुळे पप्पा खाऊन खाऊन किती खाणार, आणि धैर्याला एवढं आवडत नाही, धैर्याला फक्त बेसनचे लाडू आवडतात. सो त्यामुळे असं आहे. तर मी इथे हे घी बघत होती, पण नंतर विचार केला अगं तू लाडूच करणार नाही तर कशाला घी घेऊन फायदा आहे. सो त्यामुळे मी पुढे गेली आणि बघत होती काय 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 आहे आणि सगळ्या ह्याला. तर मला तिथे ना एका साईडला ना हे बघा, तिथे पण मला लाडू दिसले. तर विचार झालेला काय करू, ते दोनशे ग्रॅमचं पाकीट घेऊ का काय करू, तुम्हाला दाखवते बघा. हां, हे बघा तर बाय वन गेट वन होते नाईंटी सिक्सला, वन फिफ्टी सिक्स ग्रॅमचं पॅकेट होतं आणि एक फाय हंड्रेड ग्रॅमचं होतं. सो विचार केला फाय हंड्रेड ग्रॅमचं मी जे घेतलेलं होतं ते आहेतच. आणि असं नाही आहे की हे डीमार्टचे लाडू खूपच असं कडक असतात, असतात छान असतात, पण ठीक आहे. <laughs> कारण मला आता सध्याच्या ह्याच्यामध्ये म्हणजे लाडू बनवायला वेळ पण नाहीच आहे, पण लाडू बनवून ते मग जास्त होणार, मग ते खूप दिवस राहणार. सो त्यामुळे बघू, माझा विचार चालू आहे की तुमच्यासाठी रेसिपी बनवेनच तिळाची चिक्की असं, तर येईलच तुम्हाला रेसिपी थोड्या दिवसात, पण नक्की येईल, संक्रांतीच्या आधी तरी येईल किंवा संक्रांतीच्या नंतर येईल असं आहे. सो त्याच्यानंतर मग हे बघा पुढे काय आहे. हां, मला सॉल्टेड बदाम घ्यायचे होते, सो मी ते नंतर मग तिथे गेली एका साईडला. हे बघा, तर हे बाय वन गेट वन होते. सो मी वन नाईंटी नाईनचे होते, तर मी हे पॅकेट्स घेतले दोनशे दोनशे ग्रॅमचे असं. तर गाईज मी तुम्हाला थोड्या वेळाने दिसेनच आरशामध्ये, ते मी पुढे सांगेन तुम्हाला काय ते. आणि हे असं इथे मसाल्याचं आहे सेक्शन.
गाईज, लाडू आणि घेतलंय, आता बघते काय अजून भेटतंय का.
तर त्यानंतर हे बघा मी बोलते, मी काय बोलते माहिती आहे का की माझं लाडू बिडू घेऊन झालेत आणि मी वरती आलेली, वरच्या सेक्शनमध्ये, वरती जिथे भांडी बिंडी असतात तिथे आलेली होती. तर हे बघा असे सगळे डब्बे होते, मकर संक्रांती स्पेशल असं तिथे एक असं लावून ठेवलेलं आहे. मैत्रिणींनो तुम्ही जा आणि नक्की घ्या. मी जे घेतलेलं आहे ते पण तुम्हाला संक्रांतीच्या दिवशी दाखवेन, मी बोलली आहे ब्लॉगमध्ये, तुम्हाला दिसेलच थोड्या वेळाने. तर हे बघा फाय नाईन फिफ्टी नाईनची होती प्लेट, ट्वेंटी नाईनची वाटी होती. म्हणजे असं खूप छान छान व्हरायटी आहे, जे तुम तुम्हाला जे पॉसिबल आहे, जास्त क्वांटिटीमध्ये घ्यायचं असेल, सो कमी तुमचा बजेट असेल तर त्याच्यामध्ये पण आहे घेण्यासारखं. आणि जर तुम्हाला एकदम सिलेक्टेड लोकांना बोलवायचं असेल तर तुम्ही छान असं मोठे बाऊल बिऊल, हे बघा हे असं बाऊल होते ट्वेंटी नाईनचे पण छान असे. तर मी काय घेतले ते तुम्हाला संक्रांतीच्या दिवशी दाखवेनच. सो असं आहे. ते मी हे स्पेशली तुमच्यासाठी ब्लॉग केला, कारण काही मैत्रिणींना ठाण्याला कुठे जायला म्हणजे प्लास्टिक घ्यायचं नसेल, सो तुम्ही येऊन इथे घेऊ शकता असं आहे. हे कप आहेत, single single cup I think मी कितीला बघितलेले, फॉर्टी नाईन का ट्वेंटी नाईनला होते. हे बघा मकर संक्रांती स्पेशल इथे असं सगळं लावलेलं होतं. सो तुम्ही यावरती आणि नक्की घ्या.
असं. तर त्याच्यानंतर मी पुढे आपण रुमाला पण वाटतो, तर सेवन्टी नाईनला रुमाल होती, पण ती रुमाल किती एक दोन तीन चार चार होती, सेवन्टी नाईनला चार होती. नंतर विचार केला का नको चल दुसरं बघते. तर मग असं पुढे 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 बघत बघत ह्या प्लेटी पण होत्या फोर्टी नाईनच्या. असं मी जे घेतले ना ते छान युजेबल आहे आणि मस्त दिसायला पण छान आणि छोटंसं आहे पण खूप छान आहे, ते तुम्हाला कळेलच. तर खूप प्रश्न पडलेला काय घ्यायचं काय घ्यायचं, पण फायनली घेतलं बाबा. आणि नंतर मग परत त्या प्लास्टिक सेक्श सेक्शनमध्ये मी गेलेली, त्या तिथे मला काय एवढं काय खास वाटलं नाही. सो मला ना हे आवडलं पाऊच, पण पाऊच मी घेऊन गेले असते तर मला माझा नवरा बोलला असं, अगं बाई किती पाऊच आहेत ते मेकअपचे तुझे, ते आधी वापर नंतर हे घे. सो मी नंतर मग ठेवून दिलं, मला आवडलेलं ते. नंतर जाईन नेक्स्ट टाईम तेव्हा माझा नवरा असेल तेव्हाच मी घेईन. <laughs> असं. तर मग इथे आलेली, पण इथे मला काय बरण्या बिरण्या हे प्लास्टिक बिस्टिक घ्यायचंच नव्हतं. सो मी परत तिथून रिटर्न आली आणि इथे परत भांड्यांच्या ह्याच्यात आली, म्हणजे एका साईडला असतं इथे देवाची भांडी बिंडी होती, समया बिमया असं छोटं छोटं हळदी कुंकवाचं, ह्या प्लेटी होत्या. तर हे बघा आता मला इथे म्हणजे खूपच असं असं वाटलेलं. आता बघा हा स्टीलचा डब्बा वन ट्वेंटी नाईनला, म्हणजे जे ज्याची कॉस्टच एवढी नाही आहे ते मला एवढं असं ना पटलं नाही, खरं ते सांगते. त्यामुळे मला हे बघा आता एवढी छान प्लेट आहे, तर फिफ्टी नाईनला होती, पण खूप सुंदर होती, पण खूप पातळ होती, दिसायला असं छान वाटत होतं पण पातळ होती. हे बघा सेवन्टी नाईनची ही एक प्लेट. पण आपल्या सेवन्टी नाईनला आपण जर सामान्य ह्याला आपल्याला सेवन्टी नाईनचं एक वाण दिलं तर बाय की आपल्याकडे तर माझ्याकडे तर तुम्ही बघाल तर आजूबाजूच्या माझ्या मैत्रिणीच किती आहेत, सगळे सगळ्यांना हळदी कुंकवाला बोलून, सो मला तेवढं तर पॉसिबल नाही आहे.
सो गाईज, मकर संक्रांती स्पेशलसाठी तिथे तुम्ही बघितलात काय काय प्लेट्स आहेत, बाउल्स आहेत.
तर.
सो तुम्ही या बघायला काय काय आहे इथे व्हरायटी. मी इथे आली आहे तर थोडी मी कन्फ्यूज आहे काय घ्यायचं आहे, पण मी जे घेते घेईन ना ते तुम्हाला मी नंतर दाखवेनच, ज्या दिवशी संक्रांत असेल त्या दिवशी. सो आता विचार करते आणि काहीतरी घेते. सो गाईज, माझं घेऊन झालं आहे आणि आता मी बघते इथे काय आहे. असंच जरा फिरते आणि मग जाते बिल करायला.
तर मी पुन्हा इथे कपड्यांच्या इथे आलेली टॉप्स बघायला, कुर्ती बघायला, टॉप्स नाही कुर्ती बघायला. तर एवढं काही खास कुर्ती नव्हती, काहीतरी नवीन व्हरायटी कॉटनमध्ये, पण मला काही आवडली नाही. सो त्यामुळे मी असंच दाखवलं. कोणाला यायचं असेल तर तुम्ही येऊन बघू शकता. तर तुम्ही बोलाल आज काय हा थोडासा आज वेगळा ब्लॉग झालेला आहे <laughs> त्यामुळे म्हणून मी व्हॉइस ओव्हर देते. अर्धा व्हॉइस ओव्हर आहे आणि अर्धा मी तुम्हाला तुमच्याशी तिथे डीमार्टमध्ये बोलते आहे, असं आहे. कारण वरती वरच्या सेक्शनमध्ये जास्त कोणच नव्हतं, एकदम सामसूम होतं, एकदम शांतता होती. सो त्यामुळे मी हळूहळू बोलत राहिली रा राहत होती ना, तर माझ्याकडे खूप जण अशी बघत होते, ही काय चाललं आहे हिचं, ही एकटीच काय मोबाईलवर कॅमेरावर बोलते, असं चाललेलं. सो मी <laughs> गपचूप गपचूप हे करत होती. तर गाईज मी आता आली आहे आरशामध्ये, तर तुम्हाला माझ्यामध्ये काहीतरी चेंज दिसतोय का तर नक्की सांगा. या चेंजचं नक्कीच तुम्हाला मी रहस्य आहे, एक ब्लॉग बनवेनच तुमच्यासाठी स्पेशल माझ्या डाईटचा. तर मी कसा केला आहे एका महिन्यामध्ये आणि कसं मला स्वतःला मी कवर केलं आहे तेही तुम्हाला मी सांगेन.
तर खाली आली आहे
सो असं आहे. तर चला आता आपण जाऊया बिलिंगला.
आणि बिल करायला जाते आता. चला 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 चला. सो गाईज, माझं इथे घेऊन झालेलं आहे सामान. आजची छोटीशी शॉपिंग होती डीमार्टची. सो संक्रांती, मकर संक्रांती स्पेशल मी तुम्हाला दाखवले आहे डीमार्टला. मैत्रिणींनो या आणि तुम्हाला जे संक्रांतीसाठी घ्यायचं आहे ते तुम्ही घेऊ शकता. सो येस, आजचा ब्लॉग छोटासा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. So bye.